Justice! We want justice! We want justice! Rope the rapist! Rope the rapist! Rope the rapist! Rope the rapist!
We want justice! We want justice! We want justice! We want justice!
Justice!
We want Hospital में हुआ है रेप, हॉस्पिटल में हुआ है रेप, We want Rope the Rope the Rope the We want We want We want We want C P A, C P A.
justice! फिर महिला कहाँ से? फिर महिला कहाँ से? justice! rapist! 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 justice! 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 We want C P A!
C P A, C P A.
We want C P A!
We want We want
justice! justice!
We want
justice!
Hospital में हुआ है रेप,
फिर महिला कहाँ से?
हॉस्पिटल में हुआ है रेप,
फिर महिला कहाँ से?
हॉस्पिटल में हुआ है रेप,
फिर महिला कहाँ से?
बहना हम शर्मिंदा है,
तेरे कातिल जिंदा है।
अरे बहना हम शर्मिंदा
तेरे कातिल जिंदा है।
एक दोन तीन चार,
बंद करो ये अत्याचार।
एक दोन तीन चार.
तर आज माड संपाचा हा आठवा दिवस आहे. गेल्या आठ दिवसापासून आपण पाहत आहोत की सर्व निवासी डॉक्टर आहेत ते संपावर आहेत. आज त्याचबरोबर या निवासी डॉक्टरांना नर्सिंग असोसिएशननी मोठ्या प्रमाणावर साथ दिलेली आहे. आज शासकीय कर्करोग रुग्णालयामध्ये सर्व निवासी डॉक्टर तसेच सर्व नर्सिंग स्टाफ आम्ही मिळून निदर्शने करत आहोत. तर आज सु- सुप्रीम कोर्टामध्ये जी केस चालू आहे त्या सुप्रीम कोर्टामध्ये आज ज्याची सुनवाई आहे, तर याकडे सर्वच लोकांचं, सर्व भारतातील सर्व डॉक्टर लोकांचं लक्ष लागून आहे. तर यावर कोर्टाचा काय निर्णय येत आहे, त्याचबरोबर जे C central healthcare protection act आहे तीही आमची मागणी आहे. प्रामुख्याने आमची दुसरी मागणी जी आहे सी पी एची, ते त्याच्यावरही सरकारकडून अद्यापही कुठलाही पॉझिटिव्ह असा रिस्पॉन्स आलेला नाही आहे. तर आमची एक सरकारलाही विनंती आहे की लवकरात लवकर सी पी एबद्दल सरकारने आपला जो काही निर्णय आहे तो लवकरात लवकर निर्णय द्यावा, जेणेकरून आम्हालाही जो संप चालू आहे तो ल लवकरात लवकर संप संपावा अशी आमची इच्छा आहे, जेणेकरून रुग्णांचे हाल होणार नाही. म्हणूनच एक विनंती आहे सरकारला की सी पी एबद्दलचाही जो निर्णय आहे तो लवकरात लवकर देण्यात यावा.
कोर्टाचा जो निर्णय आहे तुम्हाला तो मान्य राहील का?
आज कोर्टाचा निर्णय राहील, जो काही निर्णय असेल तो आम्हाला नक्कीच मान्य असेल, पण कोर्टाचा निर्णय जो आहे ते जर पीडितेला आहे, जी पीडित आहे किंवा जिचा खून करण्यात आलेला आहे अशा निवासी डॉक्टरला न्याय मिळेल अशीच आशा आज आहे कोर्टाकडून आपल्याला.
आपलं नाव?
मी डॉक्टर रोहन गायकवाड, प्रेसिडेंट आहे माड छत्रपती संभाजी.
आज आपण माड संघटनेने जो संप आणि आंदोलन चालू आहे तो संप आणि आंदोलनाचा आठवा दिवस, परंतु अद्यापही सरकारला कोणत्या प्रकारची जाग आलेली नाही आहे. आणि ते जो जी घटना घडलेली अगदी निंदनीय घडलेली आहे, जी कलकत्ता ठिकाणी डॉक्टरनं रेप आणि त्यांचा जो मर्डर करण्यात आलेला आहे, त्या त्यानंतर त्या ही केस बंद होत होत नाही तोच उत्तराखंड ठिकाणी परिचारिकेवर अन्याय व त्याच्या अन्याय करण्यात आलेला आहे.
कौन सा?
या गोष्टीसाठी माड संघटनेबरोबर Maharashtra राज्यातील परिचारिकांच्या पूर्ण संघटना त्यांना पाठिंब्यासहित उतरलेल्या आहे.
कुछ भी नहीं, अभी वहाँ जाके कहाँ पे? आने वाले हैं क्या?
जोपर्यंत महिला आपल्या सुरक्षित नाही तोपर्यंत आपल्याला हे आपले आंदोलन असंच क- लगातार कंटिन्यू चालू ठेवावं लागेल.
से निकले.
कारण जोपर्यंत महिला आपल्या सुरक्षित नाही तोपर्यंत आपण आपण हरलोय असं आपल्याला एक दृष्टिकोन आपल्याला ॲक्सेप्ट करावं लागेल. कारण ज्या ठिकाणी महिला डॉक्टर असतील, परिचारिका असतील, त्या आपली जीवाची बाजी लावून चोवीस चोवीस तास काम करताय आणि त्या जर सुरक्षित नसेल तर यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कोणतीच नाही.
महिला डॉक्टर की लेने
जोपर्यंत हा ॲक्ट, सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्ट जोपर्यंत मजबूत होत नाही तोपर्यंत अशा घटना थांबणार नाही असे वाटते. महाडने पुकारलेल्या संपाला परिचारिका संघटनेचा पूर्ण पाठिंबा राहील व हा लढा पूर्णपणे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत असं पद्धतीने चालू.
नाम पूछो. तुमच्या मागण्या जर मान्य झाल्या ना, तुमचं आंदोलन किती दिवस कसं राहणार आहे?
जोपर्यंत मागण्या सकारात्मक मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन हे कंटिन्यू चालू राहील. जोपर्यंत सकारात्मक मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत.
आपलं नाव?
मी महेंद्र बनसोडे, जिल्हा सचिव, Maharashtra राज्य परिषद संघटना, छत्रपती संभाजीनगर.
संदर्भात आहे आणि काय आपल्या मागण्या आहेत?
कॅमेरेकडे बघा, कॅमेरेकडे.
डॉक्टर सोनल, मी जे आर डी लेवल फिफ्टीमधून हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे. जसं की आपल्याला माहिती आहे, कोलकाता येथे मागे नऊ ऑगस्टला झालेल्या डॉक्टरांच्या रेपसाठी हा आंदोलन करण्यात आला. डॉक्टरांना कुठल्याही प्रकारचे, डॉक्टर जेव्हा चोवीस तास काम करतात तेव्हा त्यांना कुठल्याही प्रकारची सिक्युरिटी ही सध्या गव्हर्नमेंट हॉस्पिटल्समध्ये अवेलेबल असलेली दिसत नाही. लोक डॉक्टर चोवीस चोवीस तास काम करतात तरीही त्यांना सॅलरी प्रोव्हाइड केली जात नाही. त्यांना सेफ्टीसाठी वॉशरूम सुद्धा प्रोव्हाइड केलं जाते, यासाठी जात आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चौदा दिवस झालेले असून सुद्धा गव्हर्नमेंटने अजूनही काही ॲक्शन त्या अगेन्स्ट केलेली नाही. त्यासाठी हा रेप सुरू आहे, त्यासाठी हा आंदोलन आम्ही करत आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे की आतापर्यंत जसं सांगण्यात आलं आहे की सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्ट हा अजूनपर्यंत कुठल्याही पद्धतीने इम्प्लिमेंट झालेला नाही आहे. आमची फक्त एवढीच मागणी आहे की गव्हर्नमेंटने लवकरात लवकर यामध्ये लक्ष देऊन सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्ट हा इम्प्लिमेंट करण्यात यावा आणि डॉक्टरांना तेवढी सेफ्टी आणि सुविधा ही मिळण्यात यावी. जर डॉक्टरांना सेफ्टी सुविधा मिळाली नाही तर डॉक्टर हे चोवीस तास कोणत्याही प्रकारची रुग्णसेवा ही देऊ शकत नाही.
आवाज नाही येऊ राहिला.
नमस्कार, मी सुप्रिया मोहिते, अधिपरिचारिका, शासकीय कर्करोग रुग्णालय, छत्रपती संभाजीनगर. कोलकाता येथे झालेल्या महिला डॉक्टरांच्या रेप व मर्डर या केसबद्दल खूप दिवसापासून आंदोलन चालू आहे. डॉक्टर्स किती दिवसापासून अविरत यासाठी झटत आहेत. अ, यासाठी सरकारने योग्य तो ठोस निर्णय घ्यावा व दोषींना, आरोपींना शिक्षा द्यावी. यासाठी आमच्या सर्व सर्व नर्सेसचा या आंदोलनाला पाठिंबा आहे व सरकारला अशी विनंती आहे की वारंवार अशा गोष्टी होत आहेत तर या थांबवण्यासाठी लवकरात लवकर कायदेशीर उपाययोजना करावी. यानंतर कुठल्याही व्यक्तीची हिंमत झाली नाही पाहिजे, अशा असे कृत्य करताना त्याला भीती वाटली पाहिजे.
नाव सांगा. आपलं नाव?
सुप्रिया मोहिते.